नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून 6x6 plastic ताडपत्रीसाठी कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करायचा, यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स, ते डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचे याची संपूर्ण माहिती व ऑनलाईन अर्ज करण्याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. चला तर पाहूयात जिल्हा परिषदच्या माध्यमातून 6x6 plastic ताडपत्रीसाठी तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवरही क्लिक करून तुम्ही वेबसाईटवर येऊ शकता. आणि इथे तुम्ही वरती पाहू शकता ZP Pune cess yojana.com या वेबसाईटलाही तुम्ही सर्च करू शकता. तर या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला जे काही पुणे जिल्हा परिषद आहे, या पुणे जिल्हा परिषदचा पोर्टल अशा प्रकारे दिसेल. तर यामध्ये ज्या काही सर्व जिल्हा परिषद असतील, म्हणजे ठाणे जिल्हा परिषद असेल, सातारा जिल्हा परिषद असेल किंवा पुणे जिल्हा परिषद असेल, तर यांच्यासाठी जी काही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आहे किंवा लाभार्थी नोंदणीची प्रक्रिया ही सर्वांना सारखीच आहे. परंतु काही जिल्हा परिषद त्यांची ऑनलाईन सुविधा चालू करण्यात आलेली नाही. तर चालू केल्यानंतर ही अशाच प्रकारे जे काही प्रोसेस असणार आहे ती प्रोसेस तुम्ही करू शकता. तर इतर ज्या काही जिल्हा परिषद असतील त्यांच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा नसेल तर ते ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. तर आता आपण सध्या पुणे जिल्हा परिषदच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा हे पाहूयात. त्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर आल्यानंतर इथे उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता अर्जदार म्हणून ऑप्शन असेल. तर या अर्जदार या ऑप्शनवर आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, नवीन अर्जदार आणि अर्जदार लॉग इन. तर नवीन अर्जदार कोण करू शकतं की ज्यांनी नवीन लाभार्थी नोंदणी केली नसेल तर यांना हा नवीन अर्जदारचा ऑप्शन आहे. त्यानंतर ज्यांनी लाभार्थी नोंदणी केली असेल त्यांना अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर आपण मागील व्हिडिओमध्ये लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायचा याचाही व्हिडिओ बनवलाय. तर I button मध्ये तुम्हाला जे काही लाभार्थी नोंदणीचा व्हिडिओ आहे तो दिला जाईल, त्यामधून तुम्ही लाभार्थी नोंदणी करू शकता. तर आपण अर्जदार लॉग इन करूयात. तर अर्जदार लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन पेज तुम्हाला दिसेल. तर लॉग इन पेज मध्ये तुम्ही जो काही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकलेला आहे तो मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड तुम्हाला इथे दिसेल. तर यामध्ये मोबाईल क्रमांक तुम्ही जो काही नोंदणीच्या वेळेस टाकला तो टाकून घ्यायचा आणि पासवर्ड टाकून घ्यायचे. जर तुम्ही डायरेक्ट लॉग इन पेजवर आला असेल तर नवीन लाभार्थी नोंदणीसाठी येथेही क्लिक करू शकता तुम्ही. तर आपण जे काही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकलेले ते आपण मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेऊयात. मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन हा ऑप्शन आहे, तर या लॉग इन ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे.
यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तीन विभाग दिसतील, समाज कल्याण विभाग दिसेल, दिव्यांग कल्याण विभाग दिसेल आणि कृषी विभाग असेल. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला सध्या कृषी विभागामधून अर्ज करायचे. तर कृषी विभागामधून अर्ज करण्यासाठी आपल्याला इथे पाहू शकता 75% अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरवणे. तर यामध्ये जे काही अंतिम मुदत आहे ती अंतिम मुदत अर्ज करण्याची 30/9/2025. तर तुम्ही जे काही अर्ज आहे ते अर्ज 30/9/2025 पर्यंत करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे 75% अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरवणे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जे काही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस माहिती भरलेली असेल ती माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. त्यानंतर तुम्हाला हा पेज आहे तो पेज स्क्रोल करायचा आहे. तर हा पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला महत्वाची जी काही माहिती आहे ती महत्वाची माहिती तुम्हाला यामध्ये भरायची आहे. तर महत्वाच्या माहितीमध्ये तुम्हाला 9 नंबरचा ऑप्शन आहे. तर या 9 नंबरच्या ऑप्शन मध्ये तुम्हाला मागणी असलेल्या अवजाराचे नाव, तर तुम्हाला इथे 6x6 plastic ताडपत्रीसाठी अर्ज करायचे. तर यावर तुम्हाला यायचे, तुम्ही पाहू शकता इथे प्लास्टिक ताडपत्री हुक जॉईंट 6x6 metre. तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे 10 नंबरचा ऑप्शन आहे फार्मर आयडी. तर फार्मर आयडी जो काही तुम्ही शेतकरी नोंदणी केली असेल तर तो फार्मर आयडी कार्डचा नंबर असेल तो फार्मर आयडी कार्डचा नंबर यामध्ये तुम्हाला टाकून घ्यायचे. जो काही तुमचा फार्मर आयडी कार्ड नंबर असेल तो टाकून घ्यायचे. तो टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे 11 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थी धारण क्षेत्र. तर लाभार्थी धारण क्षेत्रामध्ये तुमचं जे काही जमिनीचं क्षेत्र असेल ते गुंठ्यामध्ये असेल, एकरमध्ये असेल, ते जसं तसं तुम्हाला टाकायचंय. त्याच्यानंतर इथे 12 नंबरचा ऑप्शन आहे. तर 12 नंबरच्या ऑप्शन मध्ये लाभार्थीकडील सिंचन सुविधा, तर विहीर, कॅनॉल, पाझर तलाव, नदी इत्यादी. तर यामध्ये कोणताही एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर यामध्ये सिंचन सुविधा निवडा या ऑप्शनवर यायचे. या ऑप्शनवर आल्यानंतर तुम्हाला विहीर, कॅनॉल, पाझर तलाव, नदी इत्यादी यामधला कुठलाही तुम्ही ऑप्शन घेऊ शकता. त्याच्यानंतर 13 नंबरचा ऑप्शन आहे. 13 नंबरच्या ऑप्शन मध्ये लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप, संच, इंजिन. तर यामध्ये सिंचन साहित्य निवडा. तर सिंचन साहित्य निवडामध्ये तुम्ही विद्युत पंप असेल तर विद्युत पंप तुम्ही निवडू शकता, इंजिन असेल तर इंजिन निवडू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 14 नंबरचे ऑप्शन आहे लाभार्थीकडे असणारे जनावरे संख्या. तुमच्याकडे जी काही जनावरांची संख्या असेल ती टाकायची, नसेल तर 0 टाकायचे. त्याच्यानंतर 15 नंबरच्या ऑप्शन मध्ये लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही. जर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. जर हायवर क्लिक केल्यास तुम्हाला इथे असल्यास विद्युत कनेक्शन तुमच्याकडे 3 फेज आहे, सिंगल फेज आहे, ते तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे महत्वाचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत.
तर तुम्हाला डॉक्युमेंट्स मध्ये जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करणार आहेत त्या डॉक्युमेंटची जी काही साईज आहे ती साईज 2 MB पेक्षा जास्त नसावी, म्हणजे 2 MB पेक्षा जी काही साईज आहे ती कमी ठेवायची. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 16 नंबरच्या ऑप्शन मध्ये शेतीचा आठव उतारा अपलोड करा. आठव उतारा मागील 3 महिन्यातील असावा. जो काही तुम्ही आठव उतारा अपलोड करणार आहे तो तुम्हाला लेटेस्ट किंवा 3 महिन्याच्या आतमधला अपलोड करायचे. तर तुम्हाला जिथे हे जे काही स्टार ऑप्शन दिले तर या स्टार ऑप्शन साठी संपूर्ण जे काही डॉक्युमेंट्स असतील ते अपलोड करायचे. ज्यांच्या खाली स्टार नसतील ते डॉक्युमेंट्स अपलोड नाही केले तरी चालतील. त्यानंतर इथे 17 नंबरचा ऑप्शन आहे, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर तुम्हाला इथे लाल बॉक्स मध्ये प्रतिज्ञापत्र डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन येईल. तर यामध्ये तुम्हाला जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते डाउनलोड करायचे आणि डाउनलोड करून तुम्हाला त्यामधली माहिती भरून तुम्हाला अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 18 नंबरचा ऑप्शन आहे, 7/12 उतारा अपलोड करा. तर 7/12 उतारामध्ये तुम्ही तुमचा 7/12 उतारा असेल तो 7/12 उतारा अपलोड करू शकता. त्याच्यानंतर 19 नंबरचा ऑप्शन आहे, हा ऑप्शनल ऑप्शन आहे, याच्या खाली स्टार नाहीये. तर हा जो काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहात तो अपलोड नाही केला तरी चालेल. सिंचन सुविधेअंतर्गत विद्युत पंप सह लाईट बिल अपलोड करा. जर तुमचे लाईट बिल नसेल तो अपलोड नाही केला तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली आल्यानंतर टिकच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. या टिकच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली 3 ऑप्शन्स दिसतील, रिसेट करा, अर्ज पाठवा, प्रिंट व्ह्यू. तर रिसेट करा या ऑप्शनवर क्लिक केल्यास तुम्हाला अर्ज पुन्हा भरायचा असेल तर रिसेट वर क्लिक करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला अर्ज सबमिट करायचा असेल तर अर्ज पाठवा यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही अर्ज भरलेला आहे तो अर्ज सबमिट होईल, जतन झाला असा एक पॉपअप येईल. असं पॉपअप आल्यानंतर ओके वर क्लिक करायचे. ओके वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रिंट घेण्यासाठी पुन्हा ओके करण्यासाठी येईल, तर पुन्हा ओके वर क्लिक करायचे. तुम्हाला प्रिंट पाहिजे असेल तर प्रिंट काढू शकता किंवा PDF मध्ये सेव्ह करायचं असेल तर PDF मध्ये तुम्ही सेव्ह करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला प्रिंट घेण्यासाठी आला नसेल तर इथे खाली 3 नंबरचा ऑप्शन आहे, तर या 3 नंबरच्या ऑप्शनवर प्रिंट व्ह्यू वर क्लिक करून तुम्ही पुन्हा प्रिंट घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही जिल्हा परिषदच्या मार्फत कृषी विभागामार्फतून जे काही 90% अनुदान प्लास्टिक ताडपत्रीसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता याचा संपूर्ण व्हिडिओ व संपूर्ण प्रोसेस तुम्ही पाहिली असेल. तर अशाच प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.